मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान. मराठी महाराष्ट्राचा अभिमान.
Ladies and gentlemen, let's welcome. We have Kishori Shahane here. जोरदार तालियों के साथ में.
सुधीर यांनी आम्हाला इथं आमंत्रित केलं आणि आज हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि तुमच्यामुळेच हा योग जुळून आला की आज माझी यांची ओळख होत आहे. खूप खूप धन्यवाद. आणि खरं तर रिसील.इन प्रस्तुत महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार जो आहे तो अतिशय प्रतिष्ठित लोकांनाच दिला जातो आणि त्याची निवडही खूप अगदी चोखंदळपणे केली जाते. महाराष्ट्रातून बऱ्याचशा ठिकाणाहून आज इथं मंडळी आलेली आहेत, म्हणजे फक्त नाशिककरच नाही, स्थानिकच नाही, तर महाराष्ट्रभरून लोकं आली आहेत.
Maharashtra Udyog Bhushan Puraskar 2024. The next award category is Best Digital Marketing and Skills Development Courses Provider in Maharashtra. And the award goes to the founder of DigiSquare. Can I have on the stage Sheetal Karade and Swati Churi?
अभिमान उद्योजकांचा.
Congratulations.